नमस्कार मी पल्लवी तुम्ही पाहताय गलाई समाचार न्यूज चॅनल गलाई समाचार न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब केलंच पाहिजे कारवाई पाहिजे पत्रकारांच्या हल्ले करारांच्या वर कडक कारवाईच पाहिजे पत्रकारांच्या हल्ले करणाऱ्यांना कडक कारवाई पाहिजे हल्लेखोरांना पोका कायद्यात वेटा हावीच पाहिजे हल्लेखोरांच्या वर अंतर्गत कारवाई हावीच पाहिजे पत्रकार एकजुटीचा एक गुटीचा प्रसाद वर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोय पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय कारण एक दिवस आधी तुम्हाला माहित असताना हा हल्ला झालेला आहे हा हल्ला तुम्हाला पर, आ, तो रोखता येणं शक्य होतं तुम्ही तो, तो रोखलेला नाही आहे दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझं आवाहन आहे आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण राजकारण केल्यासारखं का कारभार करता येत नाही एकदा विटात उतरा खाली रस्त्यावर या काय चाललंय बघा या विटा शहराच या विटा शहराचं वाटोळ करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत यांच्या गुन्हेगारांशी संबंधित असे लोक उघड बोलले ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल त्याला जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे ही जी त्याची भूमिका होती या भूमिकेला जर चार फाळकोट दादा कोयट्याने येऊन त्याच्यावर हल्ला करत असेल कोयता घेऊन तर याचा अर्थ सरळ आहे की कायदा सुव्यवस्था हा विषय राहिलेला नाही आहे पण आज कोयते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत कारण हा भस्मासुर तुम्ही मोठा करावाय हा भस्मासुर एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयता हल्ल्याशिवाय राहणार नाही माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्या साठी भेटायला गेलो होतो ते एक पत्रकार ते उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार देऊन त्या सगळ्या मागण्या ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केली आहे मोक्याची मागणी केली आहे या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होतं ती कारवाई त्यांना आजू सुद्धा करता येणं शक्य आहे ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे इतर जे आरोपी आहेत त्या प्रकरणातले ते आरोपी अटक का होत नाही एवढ्या वेळात आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाहीत तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर आंदोलन आम्ही हे घेऊन जाणार आहोत नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांची आमचे या पथकामच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे त्यावेळी आम्ही विठाचं प्रकरण मुद्दाम होऊन घेऊन जाणार आहे कारण विठ्याच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे हे प्रकरण गंभीर आहे हा एकट्या प्रसादचा प्रश्न नाही आहे हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या पत्रकारांचा प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारने केलेला आहे तर पत्रकारांच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे आणि जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावं लागेल मी विटा शहरातल्या नागरिकांना एकच आवाहन करणार आहे तडाख्यात सुद्धा तुम्ही आलात आणि अशा वेळी बोलणं योग्य नाही पण मी एक सांगतो की या विटा शहराचं वाटोळ होण्याचं काम सुरू झालेलं आहे मुलांना या अंमली पदार्थांच्या नादावर लावण्याचं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आई बापांच्याकडून त्याची वसुली करायची हा एक प्रकार जमिनीच्या जब बाबतीचा प्रकार वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या अपहरणांचे प्रकार खून आणि खुनांची गुन्हे उघडकीस न येणे या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर प्रसाद सारखा पत्रकार आणि तो तुम्ही पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो तेव्हा कुठल्याही या प्रकरणामध्ये या अँगलसोबत तपास होणं हे आवश्यक आहे याबद्दल बोललं गेलं पाहिजे आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत आरो या आरोपींच्या पाठीशी शोधताना या मागं कुठेतरी ह्या पूर्वपीटीका आहेत का याचाही तपास करणं गरजेचं आहे मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोट सेफी भूमिका घेत आहेत असं आमचं आता मत झालेलं आहे या आता आज जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून आणि सांगली जिल्ह्यातून सुद्धा आज सोलापूर विभागीय सचिव मराठी पत्रकार परिषद चंद्रकांत क्षीरसागर जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी सरचिटणीस प्रवीण शिंदे डिजिटल मीडियाचे संजय माळी आणि कुलदीप देवकुळे मोहन राजमाने हे पदाधिकारी जेव्हा येत आहेत आम्ही हेच विषय करत चर्चा करत आलो होतो की या प्रकरणामध्ये नेमकं अटक करायला पोलीस दोन आरोपी सापडले असं सांगून तेवढ्या पुरतं हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही या सगळ्या जी एकूण घडामोडी आहे त्या घडामोडीचा विचार पोलिसांनी तपासाच्या वेळी केला पाहिजे हा तपास डीवायस पी च्या कडे पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे आणि त्यापेक्षा महत्वाचा सुद्धा एका पत्रकार हल्ला ज्या कारणासाठी झाला आहे तो विटा शहरातल्या कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे टास्क फोर्स म्हणण्यापेक्षा या विटा शहरातली गुन्हेगारी घरून काढण्यासाठी जिल्हा बातमीवरून एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि विटा हे सुवर्णनगरी शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये या पद्धतीची जी गुन्हेगारी वाढीस लागलेली आहे ही गुन्हेगारी मोडीत काढायची असेल है तर प्रसाद वर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे सांडलेलं आहे त्याच्या हातावर टाके पडले तो आज जर समजा या प्रकरणामध्ये त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं ने। आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती तुम्हाला त्या गोष्टीची किंमत आहे म्हणून तुम्ही सगळे विटा नागरिक विटा शहरातील नागरिक आणलात पण जिल्हा पोलीस प्रमुखांना या गोष्टीची किंमत आहे का नाही या शहराच्या डिवायस का नाही त्यांना या प्रकरणामध्ये तपास करायचा आहे की नाही का फक्त नाटक करायचं आहे हे सगळं या प्रकरणामध्ये दिसणार आहे पण आम्ही पत्रकार एवढ्या थांबणार नाही विटाचे पत्रकार लिहिलंच सांगलीतले पत्रकार सुद्धा आम्ही हे विटातलं काय चाललंय हे विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही यांच्या सगळ्या कारण आमची एक मागणी आहे की आपल्या अधिकारात आद, आहे या गुन्हेगारांना स्थानपद्धतेची कारवाई करणं शक्य आहे यांच्या बाकीच्या कारवाईचं रेकॉर्ड करावं आणि यांना स्थानबद्ध एक वर्ष होऊ शकतात किंवा यांच्यावर मोकाअंतर्गत सुद्धा कारवाई होऊ शकते यांच्यावर सुद्धा याची कारवाई झाली आहे दुपारीची तर आपण यांच्यावर जा जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी अशी एक आमची मागणी आहे आणि त्याचबरोबरने आम्ही पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक स्वतंत्र फोर्स निर्माण करून यायची गुन्हेगारी मोदीत काढावी आपण या प्रकरणामध्ये पुढाकार घ्यावा या तपासामध्ये आणि जास हा तपास जास्तीत जास्त दिनकुल दिनचुकहून या गुन्हेगारांना कडक शासन की त्यामुळे महाराष्ट्रात कुठल्याही पत्रकारावर हल्ला करण्यास झाडस होणार नाही त्या पद्धतीने कारवाई व्हावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार यामध्ये गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे आणि या प्रकरणामध्ये जर कारवाई झाली नाही चांगली तर आम्हाला महाराष्ट्रभर हा आंदोलन करावं लागेल नऊ तारखेला मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे राज्यातल्या पत्रकारांच्या झालेल्या हल्ल्याच्या संदर्भात हा विषय याच्यामधला तिथंही येणार आहे आणि त्या प्रकरणामध्ये आदल्या दिवशी संध्याकाळपासून त्या घटनाक्रमात साधारण माहीत होतं की त्याच्यावर हल्ला होऊ शकतोय तरी आता विषय होणार आहे त्यामुळे आपण लवकरात लवकर ही कारवाई करावी अशी माझी तुम्हाला विनंती आता यामध्ये आपण खुनाचा प्रयत्न कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे दोन आरोपी आम्ही तात्काळ जे मुख्य घटनास्थळी होते त्यांना हत्यारांशी आम्ही ताब्यात घेतलेला आहे उर्वरित दोन आरोपींचा आम्ही शोध घेऊन आहोत आज संध्याकाळपर्यंत आम्हाला ते दोन्ही आवृत्ती मिळून जातील दुसरी गोष्ट आपण जे प्रतिबंधक कारवाई सांगितली त्याप्रमाणे आम्ही ऑलरेडी भारतीय खाली एकशे अकरा ऑर्गनाईज क्राईम आहे त्या अंतर्गत कलम वाढ केलेली आहे त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन साठी आम्ही मॅक्सिमम चांगली कारवाई करण्यासाठी यामध्ये प्रयत्नशील आहोत आम्ही स्वतः यामध्ये तपासामध्ये योग्य त्या सूचना दिलेल्या आम्ही स्वतः याचं पर्वेक्षण करत आहोत

समोरच एक प्रकार झाला रात्री आणि त्या माणसानं गाडी सोडून देऊन पडत ठाण्यात येण्याचा प्रयत्न केला त्याला कोणीही सहकार्य केलं नाही तर असं हे गोष्ट आहे काल रात्रीची घटना आहे आपल्या सीसीटीव्ही मध्ये अशा तर बघावं तर आम्ही ही मागणी करतोय कि त्या इथल्या गुन्हेगारीला मोडीत करण्यासाठी आपण यामध्ये पुढे टक्के कधी आहोत त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे आम्ही पेट्रोलिंग वाढवले सूचना दिलेल्या बीट अंमलदारांना संध्याकाळचा जो वेळ आहे सहा ते रात्री दहा पर्यंतचा तर सगळे पीठ अंमलदार हे आपापल्या पीठ मध्ये पेट्रोलिंग करते आणि त्या जे काही गुन्हेगारी आहे ते रोखण्यासाठी आम्ही प्रयत्नशील एक वेळ दारोडा त्या नशेच्या गुन्हेगारी शोधायची कुणालाही नसेल कारण त्या नशेमध्ये काही कळतच नाही समोरचा व्यक्ती कोण आहे त्याला काय होईल मरल का जगल काही कळत नाही सांगत सगळ्यात महत्वाचं साहेब नशेचे बोलायचा जो आहे तो तर पाळ्यामुळे आहे त्याचं टार्गेट असेल शाळा कॉलेज शाळा असिस्टंट अशा ठिकाणी बघा कुणी असून आमच्यासारखा का कार्यकर्त्याला फोन येतो हो त्याला फोन करा पोलिसांनी पकडले आमचं काम आहे तुम्हाला फोन करणार पण चुकीच्या गोष्टीला आम्ही कधी आम्ही तसं ऐकूनही गेला नाही चुकीच्या गोष्टी करणार नाही दीड महिन्यात आम्ही चांगल्या कारवाया केल्या आम्ही सातारा जिल्हा लगतचा जिल्हा आहे तिथं सुद्धा आम्हाला लिंक मिळाली होती आम्ही तिथही कारवाई केली परवा तिशे बारा किलो गांजा त्याच्या मागे चौदा किलो गांजेची कारवाई केली आम्ही त्यांच्यावरती कडक शासन करून भेटामधून जे काही आंबे पदार्थ आहे ते पूर्ण उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत चार दिवसामध्ये सर आपल्याला एक अशी विनंती करतो की सर्व राजकीय जे पदाधिकारी आमदार माझे आमदार असतील नगराध्यक्ष असतील सर्व पत्रकार असतील आणि सगळ्या पक्षाचे प्रमुख यांची एक मिटिंग बोलावी हो जेणेकरून या शहरामध्ये पुन्हा शांतता निर्माण असं आपण एक प्रयत्न करा या घटनेत एक महिला आहे तर त्या महिले संबंध काय कलमत त्याला आणि सांगितलं सांगितलंय तो मुद्दा मग

फर्निचर, भांडी, माइनी रोड रोड हरे हरे प्रोपरायटर संपर्क नव्वद बारा ब्या पंचान्न व त्रेसष्ट पंचाण्णव शहाण्णव